तालुक्यातील मोजे पिंपळा भत्त्या गावात पाणी, रस्ते, वीज या मूलभूत सुविधा पुरवल्या जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सोबतच जलजीवन मिशन योजनेचे अंतर्गत टाकी बांधली, पण त्यात पाणी नाही. जुन्याच विहिरीतून खराब पाण्याचा पुरवठा केला जातो, तर संपूर्ण गावाला पाणी हे 3000 रुपये वार्षिक देऊन पाणी विकत घ्यावं लागत आहे. गावात जवळपास 5 वर्षापासून अंगणवाडीचे बांधकाम होऊनही अंगणवाडी ग्रामपंचायतीने वर्ग केली नाही. MRS अंतर्गत अनेक रस्ते अपूर्ण आहेत, तर काही सुरूच केले नाही, असा आरोप अमोल कदम, मारुती हेंडगे, दाजीबा मोरे, मनोहर मोरे, व्यंकटराव मोरे, भाऊराव मोरे, बाळ वाघमारे, दिलीप वाघमारे, पुरबाजी पंडित, गणपत कदम, अनुराधा पंढरी मोरे, मीनाबाई आगलावे, शादुल शेख इस्माईल, आशाबाई दाजीबा मोरे, पारुबाई गणगाव, कौशिलाबाई मोरे, भारतबाई पंडित, चंदूबाई खैरे, विमलबाई गौंदे, धारूबाई गणगाव, हिराजी गणगाव, प्रल्हाद मोरे, आनंदा मोरे, शेख मोहम्मद, शेख खाजा, कृष्णा गणगाव, माधव मोरेसह आदींनी केला आहे. ग्रामपंचायतच्या बोगस कारभाराची चौकशी करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.
पाणी जाते, खंब्याला लाईट नाही, इकडे तार नाही, नळाला पाणी नाही. आता याची सुविधा लावा तुम्ही, ग्रामसेवकाला सांगा, याची सुविधा करा.
किती दिवस झाले?
माऊलीच्या काळामध्ये झालेले आहेत ते रोड, ते समजे रोड फोडून टाकलेले आहेत इथं.
परत नाही का?
इथं गुडघ्या एवढा पाणी जाते, ठेसा लागतात आंधळे माणसाचं, लंगडे माणसाचं या गलीला. यांची सुविधा करा तुम्ही.
इथं पाणी साचते, दर पावसाळ्याला शेवाळ होते इथं. आम्ही सरपंचाला किती बऱ्या सांगितलं होतं की आम्हाला एवढा रोड.
मला भांडायचं बघा की.
नाही, तू आता घसरून पडलास की नाही म्हणून मग तुला भांडलं. तू तिकडल्या रोडाचं हे दिलास, मग या रोडाचं द्यावं की नाही तू?
मग काय झालं काय तुम्हाला?
काहीच नाही, फक्त सर हे बघा, इथं पाणी साचते दरवर्षी आणि असा शेवाळ पडते आणि इथं लोक घसरून पडतात बघा, दरवर्षी पडतात. एखाद्याचं बुजुर्ग माणूस जाते, हे जाते, हा?
अरे हे मागं
ते पडलं राहिलं, त्याची टंगडी मोडली, ते कोण भरती करून द्यावं त्याला?
तुमची काय
दरवर्षी पाणी साचते बघा, आम्ही दरवर्षी.
मागणी काय तुमच्या?
मागणी आमची काहीच नाही, आम्हाला एवढा रोड आणि हे लाईट लाईट तर काहीच नाही.
थोडं पुढे की.
तिला रोज जगण्यासाठी रोज भिवून जगायले ते.
लहान लहान लेकरं आमचे, आम्हाला जगायचं तिथं.
तणाव यायच्या घरात आहे.
समोरच होतो की.
हा, बोला, सांगा वाघमारे.
आमच्या घरामध्ये तणाव आहे, त्याच्यामध्ये पाणी पडलं की लाईन उतरली साहेब. आमचे लहान लहान लेकरं असतात, आम्ही राहतो, आई बाबा राहतात, म्हातारे कतारे. आता याच्यामध्ये रोडचा बी विषय तेच आहे. आमच्या इकडे काहीच सुविधा नाही. गोरगरीब याच्यामध्ये आम्हाला सुविधा नाही. हे आमच्या गल्लीमध्ये सगळं पाणी असं तसं व्हायलंय. आमच्यामध्ये गट्टू नाही ना, सिमेंट रोड झालदा होता, फोडून टाकलाय.
कोणी फोडलाय?
ग्रामपंचायतीने.
रोड केलाय, मात्र फोडून टाकलाय. त्याच्यावर काय सिमेंट टाकलं नाही, काही नाही.
रोड कोणाच्या काळात झालता?
माऊलीच्या काळात झालता. आणि तुम्ही तिकडे हे येतं.
हा, आम्ही केलता की नाही रोड?
हा, केलता. मग आता हे फोल्ड केला आम्ही, ठेसा लागायचा आम्हाला रस्त्यानं. संध्याकाळी बघा तिथे दगड आहे, हे पाणी, हे काय आम्ही राहा का नाही राहा?
हा, सांगा, सरळ सांगा, काय काय नाही.
सांगा की तुम्ही. कसं जगू आम्ही गोरगरिबांना, कसं जगायचं?
काय पण आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे आम्हाला गट्टू पाहिजे, सिमेंट रोड पाहिजे.
रोड पाहिजे,
आता गंगा आपल्या व्यंकट व्यंकट पडलं, आता तुम्ही येतं, आता बघा आम्हाला काय सुविधा आहे सांगा बरं इकडे.
नाही, सुविधा नाही ना.
म्हणाले की तुम आमच्याजवळ दिलाच नाही.
हां, तिकडे कोण तुला घरकुल आले काय?
आता आले.
नाही.
मला सुजन टाकीचं पाणी नाही आम्हाला. टाकी केली मात्र योजना केली नाही गंगाची. पाईपलाईन नाही, काही नाही.
मग तुम्ही पाणी कसं घेता?
पाणी पियालो मात्र असंच याचंच पाणी पिऊन आम्हाला नुसती बिमार पडालो. हा, आम्ही पाणी विकत 1000 रुपये महिना, काय खवाव काय आणि पाण्याला देवाव काय? हा? नळ्या टाकून पाणी घ्यालो. आम्हाला रोड नाही. चिखलात आम्ही हिंग. तुम्ही बघा याची योजना करा, फोटो काढून न्या.
घरकुल नाही.
हा, घरकुल नाही.
काय पाणी रस्ते बघा, नाल्याच्या सुविधा नाही.
सुविधा नाही सध्या गावामध्ये.
आम्हाला पाण्याची सुविधा नाही.
किती वर्ष झाले?
आम्हाला टाकी बांधली.
नुसती टाकी बांधली?
नाही, काही नाही आमच्या इकडे.
किती वर्ष झाले?
5 वर्ष झालं, काहीच नाही आमच्या इकडे.
तुम्ही कधी ग्रामपंचायतमध्ये तक्रार दिली का बा पाणी द्या म्हणून?
हो, पाण्यामुळे दिली.
मग काय म्हणले ते?
काय म्हणतील?
तुम्हाला काय अपेक्षा आहेत? कधी भेटेल पाणी?
पाणीच नाही, आम्ही विकत घेऊन पितो पाणी. काय कधी भेटेल आता त्याला ठाव त्या सरपंचाला, पंचायतचे.
किती पैसे लागतात? किती पैसे लागतात? पैसे किती लागतात पाण्याला विकत घ्यायला?
3000 रुपये साल आहे.
बरं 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 ठीक आहे.
तर्फे आम्हाला सुविधा सध्या इकडे तर काही नाहीत. तर गावातल्या नाही सांगता येणार काय आहेत काय नाहीत ते, पण आम्हाला इकडे सध्या रोडची आवश्यकता आहे, लाईटची आवश्यकता आहे. रस्ते नाही बरोबर आम्हाला.
ते जे रस्ता केला ते कोणी?
ते वैयक्तिक माझ्या खाजगी याच्यातून केलं आहे पैशातून.
तुम्ही ग्रामपंचायतीला मागणी केली नाही कधी, बुवा आम्हाला रस्ता द्या?
मागणी म्हणजे तशी तिथे जाऊन नाही मागणी केली, वैयक्तिक बोललो होतो, तर काय झाली नाही मागणी पूर्ण आमची.
नाही.
काय जास्त त्रास इकडं लाईटचा आहे. तरी पण ज्यांचे मीटर आहे त्याला बी इकडं अवेलेबल नाही लाईट, लाईटच नाही.
काय मागणी असेल तुमची आता?
आमची मागणी आम्हाला लाईट भेटावं, रस्ते भेटावं, पाणी.
गैरव्यवहार असा झालेला आहे की 5 वर्ष येईन काय केलं आणि काय नाही हे मला काहीही माहीत नव्हतं. पण असं झालं, मी पंढरपूरला असते वेळेस सरपंचाची जेवढी बॉडी असती तेवढ्या बॉडीनं विनाकारण मी पंढरपूरला असते वेळेस माझी माय बहीण उधळली. माझ्या माय बहिणीच्या हे काढल्या, रस्त्यावर आणल्या. कशासाठी आणल्या? मी काय ग्रामपंचायतचा काय कर्मचारी नव्हतो काय? मी काय पंचायत समितीचा अधिकारी नव्हतो. कारण येईन दारू पिऊन माय बहीण उधळून लोकांची माय बहीण काढणं म्हणजे हुकुमशाहीचं आहे का हे? आज जे काढले मी तर हे माझा स्वतंत्र रस्ता आहे. कारण कसं आहे, नांदे मॅडमच्या काळापासून मला याला मी रोखलेलं आहे या रस्त्याला. का तर विरोधक सरपंच असल्यामुळं आणि माझ्या भावाला आजार असल्यामुळं मी बाहेर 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 होतो. आणि ह्या रस्त्याचं माझ्या मेवण्यानं अर्ज टाकला होता की बा हे रस्ता व्हा म्हणून. मग मी त्या अर्जाला दाजीला सांगितलं की बा दाजी, हे असं असं आहे आणि तुम्ही हे अर्ज टाकू नका, माझ्यावर अर्ज टाकू नका, हे माझं वावर गेलेलं आहे. हे आज कोण्या संविधानामध्ये आहे की स्वतःच्या हक्कामधून जर कोणी दादागिरीनं सरपंच झाला, मुख्यमंत्री झाला, आमदार झाला, खासदार जर झाला तर त्यानं तालुका इकाव का परस्पर? हे माझं म्हणणं आहे. कारण काय गरिबा गुरिबाईला अन्याय आहे की काय न्याय आहे, हे मला याच्यासाठी मी काढल्यानंतर अनेक योजना, अनेक किती कोटीचा भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये. पेयजल योजना, मुख्यमंत्री पेयजल योजना आहे, त्याच्यामध्ये अंगणवाडी आहे, त्याच्यामध्ये शाळा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो शाळेचे पेवर ब्लॉक गट्टू होतं, रस्ते होतं, कमीत कमी 2 कोटी 22 लाखाचे रस्ते उचलून खाल्लेले येतं दोन वेळेस परस्पर. आणि तो व्यक्तीला विचारपूस केल्यानंतर आम्हाला संविधानामध्ये अधिकार आहे की नाही, पंचायत समिती व जिल्हा परिषदला विचारायचा की बाबा हा आम्हाला आमचे रस्ते कुठं गेले, आमचं काय कुठं गेलं. आता असेच काही लोकांना प्रायव्हेटमध्ये रस्ते करून त्या रस्त्यावर सुद्धा बिलं उचललेत चंदा करून त्या लोकांना. मग याचा जबाबदार कोण आहे? आणि असं हे करायला गेल्यावर माझ्याकडे पुरावे आहेत की मला जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत. आणि कॉन्ट्रॅक्टर, बाहेरगावचे कॉन्ट्रॅक्टर तर त्यानं पण मी त्याच्या कानावर घातल्यानंतर त्यानं पण म्हणतात की तू मजही नाव टाकून दे त्या धमकीमध्ये. काय कोण म्हणजे भारे बांधते आणि कोण शेट उपडून हे करते. मला सांगा, गरिबा गुरिबाईला जसं बीड प्रकरण झालं तसं प्रकरण होऊ नये. संतोष देशमुखचं व माहेरला एक प्रकरण झालं म्हशीहून, ते प्रकरण होऊ नये, हीच माझी कळकळीची विनंती आहे शासनाला. याचे पाठपुरावे करून मला न्याय द्यावा. माझा पैमा झाल्याशिवाय मी रस्ता होऊ देणार नाही. जीव जरी गेला तरी तयार. आणि जे जे मला मारणारे आहेत त्यांना मला समोर येऊन मला गावात राहणं आणि जगणं मुश्किल केलं. माझे आई वडील वृद्ध आहेत, माझ्या आई वडिलाला चालता येत नाही, काही नाही आणि मी एकटा आहे. मागं एका एका दिवशी माझा भाऊ बसस्टँडला होता, मनोईकार आहे, त्यांना त्यांना जीवे मारण्यासाठी एक दारू पिदाड्या लावून देऊन त्याच्या डोक्यात धोंडे घालून आज प्रूफ आहे बसस्टँडवर कितीक लोक की त्याला मारलेलं आहे. मग मला धमकी आलेली आहे, पण याची धमकी आज हे समज ग्रामपंचायत राहील आणि शासन राहील. भ्रष्टाचाराचे पैसे लवकर पडतात आणि अन्यायामध्ये घरकुलाचे पैसे का पडत नाहीत लोकांचे, हीच मला कळकळीची विनंती आहे. किती 165 लोकांचे घरकुलं आहेत मंजूर केलेले, त्या लोकांना बांधलेले आहेत घरकुलं, ते पैसा पडत नाही आणि हे भ्रष्टाचाराचे पैसे पडतात का? आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशावर कॉन्ट्रॅक्टर आणि पदवीधर लोक जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत.